ती मोदक म्हणजे काय आता म- जसं म्हणतात तसं की अ, उकडीचा मोदक आवडत नसेल असा महाराष्ट्रीयन सापडणं अशक्य आहे किंवा जर सापडला तर तो महाराष्ट्रीयन नाही असं मी म्हणतो. अ, आणि अ, म्हणजे अ, जरी समजा म- माझी आई म्हणजे एक आपल्या अम, एकादशी असेल किंवा अंगारकी चतुर्थी असेल, कधी हे घरी मोदक होत असतात, पण गणेश चतुर्थीला अ, जे अ, मोदक असतात त्याची चव ही काही म्हणजे वेगळीच असते. आणि एकतर अ, लहानपणी किंवा जेव्हा अ, या क्षेत्रात नसताना काही डाएटचा वगैरे काही प्रश्न नव्हता. सगळं व्यवस्थित अगदी अ, पचायचं आणि वजनही वाढायचं नाही. मला वाटते बहुतेक चमत्कार गणपती बाप्पाचाच असेल की कितीही खाल्लं तरी वजन वाढायचं नाही. आणि मेन म्हणजे स्ट्रेस फ्री, टेन्शन नसायचं. त्यामुळे अ, ब- भरपूर मोदक खाणं आणि म्हणजे जनरली कसं की आपण सुरुवात काय म- म- भात असेल किंवा अ, पुरी असेल अशा गोष्टींनी करायचो. पण माझी सुरुवात ही मोदकापासून व्हायची आणि मग समजा एक काही मोदक खाल्ल्यावर जर पोटात थोडीशी काही जागा राहिली तर मग थोडंसं एक वरण भात म्हणा किंवा एखादी पुरी. पण मेन जे डाएट पाच दिवसाकरता ते म्हणजे उकडीचे मोदक.